सोलापूर जिल्ह्यातील भंडारकवठे येथील तीर्थक्षेत्र ग्रामदैवत श्री शिवयोगी महासिद्ध देवाचे भारत पौर्णिमेच्या यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य महाराष्ट्रात व कर्नाटकात नावाजलेल्या मल्लांची जंगी निकाली कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पुलवामा येथील शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आले. यंदाच्या जंगी निकाली कुस्त्यामध्ये 51,000ची इनामी कुस्ती विशेष आकर्षण ठरले. किरण भद्रावती विजेता तर तानाजी हा उपविजेता ठरला. यावेळी खास तुमच्यासाठी ही मानाची कुस्ती.
आज भेट झाले बघा ठका ठका. तानाजी इरकर हादर करायचा आटपाडी कुस्तीला बराराम. शरण शरण हनुमंता तुम आलो रामदूता, कायाच्या भक्तीच्या वाटा मग चालाया तो सोबता. शूर आणि वीर स्वामी काजित सागर, तुका म्हणे रुद्र अंजनीच्या कुमरा. बोल बजरंगबली की, बोल बजरंगबली की, माता की. एवढा मोठा भारत माता की, वंदे वंदे. शबास साहेब, धन्यवाद प्रेक्षक. कुस्ती निकाले होणार आहे. अवघा दुमदुमला भंडारा कवटा, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. ए बोलला का रे? हो बोलला का एकदा? गट नाही, तट नाही, पक्ष नाही, पंथ नाही, भेद नाही, जात नाही, कोण कुठल्या जातीचा माहित नाही. मांडीला मांडी लावून बसल्याने कुस्तीमय झाले, मांडीला मांडी लावून बसल्याने कुस्तीमय झाले. महाभारतामध्ये जसं अर्जुनाला पक्षाचा डोळा दिसत होता, तसं इथं सज्जन प्रेक्षकांना समोर कुस्ती दिसते. बोट मोडू नका, आपण पैलवान आहात, आपला खेळ दाखवा. काय कुस्ती लागली बघा. रक्कम रुपये 51,000. किरण भद्रावती विरुद्ध तानाजी इरकर. हो पुढे बसू नका, आवाज येतो पुढे, पुढे बसू नका. हो मागे सर, मागे मागे सर. कुस्ती करा आता, बोट मोडू नका, बोटात बोट देऊ नका, शांतता राखा. सर्वांना विनंती आहे, तुमचं तोंड बंद ठेवा. माझा तुम्हाला शब्द कटू वाटतील पण कटू सत्य असतंय. माझ्या उत्कृष्ट कॉमेंटसाठी माजी पंचायत समिती सदस्य विठ्ठल पाटील, माजी पंचायत समिती सदस्य, उत्कृष्ट कॉमेंट्रीला 100 रुपयाचा बक्षीस आलेला. बेधडक आणि बेधडक, मर्दाला मर्द भिडलेला आहे, वाघ आणि सिंहाची टक्कर चालू आहे. हो हो, पात्र दान, पात्र बघून दान कर लागते, त्याचं भान लागतंय. नाहीतर एका रात्रीमध्ये 50-50 हजार रुपये उधळतात आणि पापाचे धन घरी परततात मुंडी खाली घालून. रात्री चूक केली म्हणतात, अमुक ठिकाणी गेलो 50,000 रुपये गेले म्हणतात.
स्थितीचा निर्धार श्रीमान योगी. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे, 19 फेब्रुवारी.
दूध उतू जाण्याच्या अगोदर लक्ष दिलं पाहिजे. दूध उतू गेल्यानंतर पश्चाताप करण्यात अर्थ नाही.
निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनाक्षाधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमान योगी छत्रपती शिवाजीराजे.
सत्य संकल्प.
डोक्यावरती जिरे टोप, अंगामध्ये चिलखत, बोटामध्ये वाघनख्या आणि कमरेला भवानी तलवार असे होते राजे शिवछत्रपती. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज. फिर भी पकडा गया. जरा टाळ्या हो जाऊ जोरात. काय कुस्ती चालू आहे. हनुमान पुजारी वस्तात फिरून कुस्ती घेतलेली आहे.
आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. कितीतरी वर्ष मुघलांच्या वर्चस्वाच्या बजबजपुरीत पडलेल्या करुणाच्या हाकेला ऊर देण्यासाठी ज्याने जिजामातेच्या पोटी जन्म घेतला, असे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी भंडारकवठे मुक्कामी तीर्थक्षेत्र ग्रामदैवत श्री शिवयोगी महासिद्ध देवाचे भारत माघ पौर्णिमेच्या यात्रेनिमित्त घेतलेला देखण्या कुस्त्याचं मैदान. पैलवानाचा इतिहास, पैलवानाचा इतिहास आहे.
प्रतिनिधी Maharashtra 24 Taas, सोलापूर.